वसमत शहरात दिनांक सात ते दिनांक दहा या दरम्यान वसुमती महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार आहे. या संदर्भात वसमत येथे पत्रकार परिषदेत आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी माहिती दिली आहे. आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या वतीनं शहरात वसुमती महोत्सव घेतला जातोय. यामध्ये विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. वसमत शहराचे सांस्कृतिक, सामाजिक परंपरा जपण्यासाठी वसुमती महोत्सव सुरू करण्यात आलाय. या महोत्सवाअंतर्गत व्याख्यानमाला, पुरस्कार वितरण सोहळ्यासह सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश आहे. दिनांक सात मे रोजी सायंकाळी सात ते नऊ पर्यंत व्याख्यानमालेत ज्येष्ठ पत्रकार, लेखक, व्याख्याते उत्तम कांबळे यांचं चौगुले सभागृहात व्याख्यान होणार आहे. दिनांक आठ मे रोजी सायंकाळी सात ते नऊ पर्यंत राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे समाज उपयोगी कार्य या विषयावर व्याख्याते बलभीम मापने यांचं व्याख्यान होणार आहे. दिनांक नऊ मे रोजी विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. तर जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर दिनांक दहा रोजी सायंकाळी सात वाजता गायक आनंद शिंदे यांच्या गायनाचा भरगच्च कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमांना मोठ्या संख्येने उपस्थित लावून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन देखील आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे तथा राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.